हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर छान अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर सकाळ सकाळ इथे चाललेलं आहे स्वयंपाक करायचं काम. स्वाती बाहेरचं काम आवरते आणि माझं जसं डेली रुटीन आहे आमचं, सकाळी मी स्वाती म्हणजे बाहेरचं पाहत असते आणि मी किचन सांभाळत असते. तर आज नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठण्यात आलं आहे, कारण काय आहे की आज जायचं आहे गौरी गणपतीच्या शॉपिंगला. गौरी गणपतीचा सण जवळ येताच आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं डेकोरेशन. तर ह्या वर्षी काय डेकोरेशन करायचं याच आपण शोधामध्ये असतो आणि डेकोरेशन काय करायचं त्या थीमच्या सामानाच्या आपण मार्केटमध्ये शोधात पडतो. तर मग आता याच्या अगोदर एक दोन वेळेस गेलो आम्ही, तर पाहून आलो आहे, पण त्यावेळेस इतके काही स्टॉल वगैरे लागले नव्हते. तर म्हटलं आता चला मार्केटमध्ये सामान आता लागले असेल, रक्षाबंधनच्या नंतर या त्यांनी असं सांगितलं होतं. तर मग म्हटलं चला आज जाऊन पाहावात, कारण आज सकाळ सकाळ थोडंसं ऊन पडले, वातावरण पण छान आहे, पावसाची वगैरे काय असं कुठं आकार दिसत नाही. मोबाईलमध्ये पण पाहिलं तर आज काही पाऊस वगैरे सांगितलेला नाही आहे. तर म्हटलं मग चला आजचा दिवस आपल्याला बेस्ट राहील शॉपिंगसाठी. तर मग इथं आज बनवते ओला जो वाला असतो ना, याला सातारा साईडला पावटासुद्धा म्हणतात, कारण साताऱ्याची एक फ्रेंड होती ते पावटा पावटा म्हणायचे या भाजीला. पुण्याला पण पावटाच म्हणतात, पण आमच्या इथं याला वाल म्हणतात. आणि यामध्ये लाल पण असतो वाल, त्याला राजमासुद्धा काही काही लोक म्हणतात. तर आता प्रत्येकाचं काय म्हणतात ना, वेगळी असते म्हणण्याची किंवा बोलीभाषा. तर आता तुमच्याकडं काय म्हणतात ह्याला ते नक्की सांगा. आमच्या इकडं वाल म्हणतात. हा शेतातून तोडून आणलेला ताजा ताजा आहे, म्हणजे शेंगातला काढूनच लगेच बनवलेला आहे. तर खूप छान लागतो हा ओला. सुकी भाजी आज मुलांच्या डब्यांसाठी बनवलेली आहे, टिफिनसाठी. त्यानंतर त्याच कढईमध्ये ही इंडस व्हॅलीची कढई आहे, खूप छान आहे. एक 2-3 दिवसापासून आम्ही वापरतोय, मस्त अशा भाज्या याच्यामध्ये होतात. छान आहे या कढईचा, म्हणजे थोडक्यात भाज्या खूप मस्त होतात, तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मग इथं सिंपल आज एक वेट लॉसची रेसिपी बनवत आहोत, तो म्हणजे लौकी म्हणजे भोपळा. तर भोपळ्याने खूप असं वजन कमी होतंय, सगळ्यांनाच माहिती आहे. तर थोड्याशा तेलामध्ये जिरी मोहरीची फोडणी देऊन थोडीशी हळद हिंग टाकून सिंपल भोपळा टाकून दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचे मसाले यामध्ये वापरत नाही आहे मी, फक्त हिरवी मिरची आणि लसणाची थोडीशी पेस्ट, थोडंसं अद्रक होतं, जास्त नाही. आता याला असंच वाफेवर शिजवते मी, याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकणार नाही. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून एक टोमॅटो कट करून टाकते. काही काही भाज्यांना सिंपल पद्धतीने जरी बनवलं ना तर त्या खूप छान होतात. आता याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मसाला नाही आहे किंवा मग काही एक्स्ट्रा कुठे कांदा वगैरे असं काहीच नाही, धनिया पावडर म्हणजे कुठलंच काही टाकलेलं नाही. फक्त हिरवी मिरची आणि लसणामध्ये ही भाजी बनवलेली आहे. सिंपल तडका देऊन हिला 5 मिनटंसुद्धा बनवायला लागत नाही. वेट लॉससाठी तर बेस्ट आहे, पण वेट लॉस ज्याला नाही करायचं ना ते सुद्धा याला आवडीने खातात. शक्यतो भोपळा खायला नको म्हणतात, म्हणजे आवडत नाही कोणाला भोपळा खायला, पण अशा पद्धतीने बनवला ना तर नक्की खातील. एक बटाटा याच्यामध्ये कट करून टाकला तरी चालेल. तर आता याला असंच बारीक गॅसवरती मी छान असं शिजू देणार आहे, अगदी मऊसूत होईपर्यंत. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ॲड केलेलं नव्हतं मी. पाणी टाकल्याने याची टेस्ट जाते, त्याच्यामुळे जितकं होईल तितकं असं म्हणजे झाकण उघडून 2-2 3-3 मिनिटाच्या गॅपवरती बनवलं तर छान होईल भाजी.
तर चला सगळं काम आवरलंय आणि आज पुन्हा निघाला आहोत मार्केटमध्ये, कारण आता गौरी गणपतीचा सण जवळ येतोय. तर म्हणलं चला थोडी थोडी करून शॉपिंग करून घेऊ, कारण पावसाळ्याचे पण दिवस चालू झालेत आणि कधी पाऊस येतो जातो मग लय प्रॉब्लेम होतो. थोडं थोडं आणून ठेवलं तर मग टेन्शन राहणार नाही टायमाला, कारण मग नंतर घराची साफसफाई हे ते सगळं चालू राहील. तर ताईचं माझं ठरलं का म्हणलं आज जाऊन इकडं चालली ताईची नाश्त्याची तयारी, टरबूज कापायचं काम चाललंय आता, जस्ट सगळं आवरून झाले आणि नाश्ता करून आता लगेच निघणार आहे. आता माहित नाही काय म्हणजे लिस्ट थोडीफार काढली, पण आता काय काय खरेदी होत आहे हे काय आता ती सगळी खरेदी झाल्यावरच कळेल.
कारण एक खटी होत नाही. मार्केटमध्ये गेलं की अशा याच्यात भरपूर गर्दी असती आणि मग गर्दीच्या याच्यात एखादी वस्तू राहूनच जाते. त्याच्यामुळे मग थोडं थोडं करून आतापर्यंत 2-3 वेळा केली खरेदी. आता आज पाहू नवीन प्रकारची काही ज्वेलरी वगैरे आली आहे का गौरींसाठी, ते पाहण्यासाठी खास चाललंय. खरं तर पुण्याला जायचं होतं, पण पुण्यामध्ये गर्दी इतकी ना सगळे म्हणतात, कारण लास्ट इयर पण पुण्याला गेलतो ना, तर आम्हाला पार्किंगला कार लावायला कुठंच जागा नव्हती, इतकी गर्दी होती. त्याच्यामुळे मग ह्या वर्षी म्हणलं राहू द्या असू द्या, कारण एक महिन्यापासूनच पुण्यामध्ये इतकं म्हणजे सगळं डेकोरेशनचं सामान लागलंय आणि सगळीकडे गर्दीच गर्दी, चालता येत नाही, इतके रस्ते ब्लॉक झालेले आहेत. त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे एवढ्या वर्षी इथनंच घेऊ, पुढच्या वर्षी पाहता येईल.
तेच तर. आणि जसं की काल होता ताईचा बर्थडे, तर ताईला सगळ्यांनी भरभरून अशा मस्त शुभेच्छा दिल्या. काय झालं ना, कमेंट एवढ्या येतात ना पोस्टला पण आणि व्हिडिओ खाली पण भरपूर आल्या शुभेच्छा, सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिल्या आणि सगळ्यांना रिप्लाय करणं पॉसिबल नाही झालं तर व्हिडिओ थ्रूच.
रात्री आम्हाला जवळजवळ 1 वाजले. तिकडं पण जसं की तुम्ही पाहिलं, तिकडं पण मैत्रिणींनी कार्यक्रम ठेवला होता. मैत्रिणी म्हणजे आमच्या त्या भावकीतल्या चुलत जावानंदा वगैरे आहेत. तर मला वाटलं होतं की 12च्या नंतर थोडासा 1-1.5 घंटा रिप्लाय देईन, पण तिथून येता येता 1 वाजले. तिथनं पुढे व्हिडिओ एडिट केला हा की तुमच्यापर्यंत टायमावरती यावा म्हणून. तर मग सगळ्यांचे खूप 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 आभार मानते. इतक्या छान अशा शुभेच्छा दिल्या, इतकं वाचून म्हणजे इतक्या कमेंट्स वाचून मन भरून आलं. ह्यांनी सुद्धा
भरून म्हणजे हिचे डोळेच भरून येत होते, काय सांगायचं.
की जंगल भिलाच्या गौराईला खूप खूप शुभेच्छा, लाडक्या ध्रुवाच्या आईला खूप खूप शुभेच्छा, शंकराच्या पार्वतीला खूप खूप शुभेच्छा. म्हणजे असं वाचून म्हणजे मी कधी एक्सेप्ट पण नव्हतं केलं की अशा प्रकारच्या हा हॅपी बर्थडे किंवा मग अशा थोड्याफार शुभेच्छा सगळे देतात, पण कोणी कविता लिहिल्या त्याच्यावरती. तर खरंच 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 माझ्यातर्फे, तुमच्या दाजींच्या तर्फे व स्वाती व आमच्या सगळ्या परिवारातर्फे तुमच्या अभिमानपूर्वक आभार मानतो. खूप सारं प्रेम देताय, खूप सारं म्हणजे शब्दात व्यक्त नाही करू शकत आणि माफी पण असावी. खरं तर तुम्हाला सगळ्यांना पर्सनली रिप्लाय द्यायला पाहिजे, पर्सनली thanks म्हणायला पाहिजे, पण काल वेळच नाही मिळाला, झोपायला जवळजवळ 2 वाजले आणि मग तिथनं पुढे कधी रिप्लाय देणार, त्याच्यामुळे मग त्या गोष्टीला एक क्षमा असावी की तुम्हाला पर्सनली आम्ही सगळ्यांच्या कमेंट्सला उत्तर नाही देऊ शकत. हो, थोड्याफार कमेंट्स असल्या 50-100 तर त्याला माणूस देऊ शकतो रिप्लाय, पण खूप साऱ्या कमेंट्स असल्यावर नाही वेळ भेटत इतका रिप्लाय द्यायचा. त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ थ्रू सगळ्यांना रिप्लाय देतो. प्लीज कुणी राग ना मानू नका की पर्सनली आम्ही रिप्लाय देत नाही म्हणून.
आणि काय होतं की टाइमवर व्हिडिओ यायचा असतो तुम्हाला, त्याच्यामुळे मग आम्हाला पण तेवढीच काळजी असती की टाइमवर गेला पाहिजे. आणि त्यातली त्यात आजकाल नुसतं मधनंच म्हणजे पावसाच्या पहाळ्या येतात आणि जातात, आणि मोबाईल रेंजमध्ये ठेवला की मध्येच जर पाऊस आला त्याला मोबाईलला उचलून घरात आणावं लागतं, आणि घरात जर आणलं का तो नाटच लावतो लगेच, परत री अपलोड पहिल्यापासून होतो, असं टेन्शन होतं. मग इतकं चिडचिड होती ना ती, तर मग त्याच्यामुळे मग ते टाइमवर झालंच पाहिजे सगळ्या गोष्टी. आणि आज बघा इतकं हसलो आम्ही, ताई ताईच्या रूममधून तयार होऊन बाहेर आली आणि मी माझं आवरत होते. ताई मला म्हणली झालं का स्वाती तुझं आवरून, आणि मी दोघी एकीकडे एकमेकीकडे बघून इतकं हसलो इतकं हसलो, आणि काय तर ड्रेस सेम झाले म्हणून. <laughs>
तसं तर आम्ही ना सेमच ड्रेस घेत होतो. काही ताई म्हणतात पण तुम्ही सेम ड्रेस घालून व्हिडिओ करत जा. इथून मागं होते आमचे सेम बरेचसे साड्या ड्रेस सेम घेत होतो, पण आता थोडंसं आम्ही कलरिंग मध्ये चेंज केले. काय व्हायचं, दोघींची साईज एकच आणि दोघींचं आम्ही सेम जर घेतलं ना ते धुवायला गेलं कोणाचं काय कोणाचं काय कळतच नव्हतं.
हा
त्याच्यामुळे मग आता आम्ही थोडंसं फक्त कलर याच्यामध्ये चेंज केलेलं आहे, बाकी काही नाही. ड्रेस साड्या सेमच राहतात. कधी कधी तर साड्या सेमच घेतो आम्ही, पण ते असा प्रॉब्लेम होत होता ज्यावेळेस आम्ही वॉश करायचं बरोबर घालायचं ना की ते एक्सचेंज व्हायचं, साईज सगळं एक सेम असल्यामुळे आम्हाला समजत नव्हतं.
हा आणि साड्यांचं काय नाही बरं का एवढं, पण ड्रेसचा प्रॉब्लेम होतो बघ हे असं, कारण आम्हाला पण वाटतं दोघींनी असं सेम सेम घालावा, सेम सेम व्हिडिओमध्ये हे करावा, पण मग हे कपडे धुवायला गेल्यावर सगळं म्हणजे मिक्स होऊन जातं, त्याच्यामुळे असं वाटतं नको. तर इकडे बघा आम्ही निघालोय आणि साहेबांना आमची किती काळजी आहे, गाडी बिडी धुवून धावून मस्तपैकी, कारण कालच बाकीच्या सगळ्या गाड्या धुतल्या होत्या, एवढीच राहिली होती. पण आता काय पावसा पाण्याने चिखलाने भरतातच किती नाही म्हणलं तरी मधला रस्ता खराब आहे, त्याच्यामुळं चिखल सगळीकडे होतच, तर धुवून दिली गाडी. वयो सगळी ओली केली, आता कोरडी करून द्या. राहू द्या मी करते, पुसते तिला. केली तुमची, मी पुसते, राहू द्या. आज छानपैकी ऊन पडलं होतं म्हणून निघलो आम्ही, म्हणून प्लॅन केला. आता परत थोडंसं आभाळ आले, जाऊन द्या आता, जे होईन ते होईन. आणि आमची जानकी ताई बघा, जानकी राणी ते बघा अजून पण हेच करते ती, काय म्हणतात ना, हातच नाही लावून देऊ राहिली कारण नवीन आहे त्याच्यामुळं. ए जानकी ताई बघा, जानकी राणी मस्त यांनी गवत आणून टाकलंय तिला सकाळ सकाळ, आणि मॅडमचं खायचं काम चाललंय. ए जानकी राणी देऊ राहिली फुलं.
आहे का? चल, सकाळी तोडले होते तेवढेच राहिले होते.
अहो, हे परत उमलले तर.
चला.
तर सगळ्यात अगोदर ना आम्ही साड्यांच्या शॉपमध्ये गेलो. साड्या घ्यायच्या होत्या आम्हाला, जसं की आता जवळच गौरी गणपतीचा सण येतोय आणि त्यासाठी स्पेशल साड्या खरेदी करायच्या होत्या, तर पाहायला गेलो. तर आता आजकाल मार्केटमध्ये गेलं ना की तेच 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 पॅटर्न रिपीट होत आहेत, म्हणजे असं नवीन काही नाही. सध्या चंद्रकोर पैठणी आहे लेटेस्ट एक, ती ट्रेंडमध्ये आहे, पण दुसरं हे सगळं म्हणजे जुनंच आहे. पण आता गौरी गणपतीचा सण म्हटल्याच्या नंतर आम्हाला नऊवारी साड्या पाहिजे होत्या आणि त्या नऊवारी आम्ही स्टिच करून घेणार आहोत. त्याच्यामुळे मग त्याच पॅटर्नमधल्या आम्ही पाहत होतो की कुठली बेटर राहील. पैठणी पॅटर्न पण होता आणि जो नॉर्मल असतो पहा असं सुळसुळीत थोडंसं सूत ते पण होतं. पण नऊवारी शिवायची म्हटलं ना तर पैठणीची शिवून जमत नाही, कारण ती खूप गोळा होते आणि नऊवारी प्रेस करायला थोडासा आपल्याला घरी त्रास होतो, व्यवस्थित प्रेस करता येत नाही. त्यापेक्षा जे सिल्कचं असतं ना थोडंसं सुळसुळीत सूत पहा, त्याची नऊवारी जर आपण स्टिच केली ना की ती म्हणजे आपल्याला प्रेस करायला झंझट होत नाही. कधीही घातली कशीही घातली तर तिच्यावरती घड्या म्हणजे फार कमी पडतात, म्हणजे थोडक्यात घड्या नाही पडत म्हटलं तरी चालेल, छान राहते व्यवस्थित. तर मग आता बरेच पॅटर्न पाहिले, त्याच्यानंतर मग आम्ही सिलेक्ट केल्या. आता कुठल्या सिलेक्ट केल्या ते तुम्हाला ज्यावेळेस वेअर करू त्यावेळेस दिसतीलच. त्यानंतर मग आता मार्केटमध्ये गौरी गणपतीचा सण येण्याच्या अगोदर गौरींसाठी पहा हे असे छान छान असे गळ्यातले खूप साऱ्या व्हरायटींमध्ये अख्खं मार्केट ह्या ज्वेलरीनी पुन्हा डेकोरेशनच्या सामानाने भरलेलं असतं. बाजारात गेलं की काय घ्यावं आणि काही नाही असं होतं. सध्या तर आता 2 सेट 900 रुपये जोडी, 1100 रुपये जोडी, 600 रुपये जोडी असं लेअरवर आहे. समजा 11 पदरी हार किंवा मग 8 पदरी, 6 पदरी लक्ष्मी हार, जसं घेऊ तसं आहे. सगळं मार्केट ह्याच गोष्टींनी भरलेलं आहे आणि घेण्यापेक्षा व्हरायटी पाहायला खूप छान वाटतं. तर हे गौरींसाठी हे हार मला फार आवडले, पण खूप असे हलके होते, लांबनं छान दिसले, पण हातात जेव्हा पाहिले ना 1200 रुपये जोडी होती ही, पण खूप हलके असे, खूप लाईट वेट, म्हणजे जसं काय काही आहेच नाही असे वाटले. त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल केले. म्हटलं हे आता सध्या फक्त मार्केटमधनं पाहून जावं आणि घेण्यासाठी पुन्हा एखाद दिवशी स्पेशल यावं, म्हणजे आपल्याला म्हणजे आम्हाला पण लक्षात येईल की मार्केटमध्ये काय काय सध्या व्हरायटी आलेली आहे. एकाच दुकानातनं घेतलं की मग दुसरीकडं थोडंसं चांगलं पाहिलं की मग अरे असं वाटतं उगाच घेतलं तिथं, इथं छान होतं त्यापेक्षा. त्याच्यामुळे आम्ही सगळीकडं फिरतोय आज. आवडलं तर मग पुढं घेऊ, नाही तर मग नेक्स्ट टाइम आल्याच्या नंतर एक व्हरायटी लक्षात येईल बस त्यासाठी. तर एरवी म्हणजे इतकं काही लोक ते असं डिस्प्लेला लावत नाहीत मार्केटमध्ये, थोडेसे सॅम्पलला वरती असतं, बाकीचं सगळं ते आतमध्ये ठेवून देतात. त्यानंतर मातीच्या जे स्टॅच्यू आहेत, मातीच्या ज्या वस्तू आहेत गौरी गणपतीच्या समोर डेकोरेट करण्यासाठी खूप साऱ्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत. म्हणजे गेल्या वर्षी इतक्या नव्हत्या, पण ह्या वर्षी वारकऱ्यांचा सेट, हे भजनी मंडळ पहा आम्ही आणले ते भजनी मंडळ सुद्धा आहेत.
गाय, गाय वासरू, त्यानंतर छोटे छोटे पक्षी आहेत, कावळे, चिमण्या, प्राणी आहेत. अगदी हरणांपासून, वाघांपासून छोटी छोटी कुत्री, म्हणजे खूप सारे खूप छान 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 व्हरायटी पाहायला मिळाली. खरं तर ही इतकी व्हरायटी ना गेल्या वर्षी नव्हती, ह्या वर्षी पाहायला मिळाले. मला सगळ्यात जास्त जो आवडलेला तो सेट होता ना, तो जो वारकऱ्याचा सेट होता तो फार आवडला. पण ते खूप छोटे छोटे वाटले. थोडेसे मोठे असते ना की मग ते ठेवायला सुद्धा म्हणजे गौरी गणपती समोर एक शोभले पाहिजे. जास्त छोटे असले ना की मग ते एवढं म्हणजे असं दिसून येत नाही. हे पहा इथं भजनी मंडळ तर नाही येत हे, पण हे असं एक वादक म्हणजे वादक सगळे वाद्य वाजवता येतं. इथं उखळ आहे, जातं आहे, म्हणजे खूप छान मातीच्या सगळ्या असं सूप सुद्धा होतं, आठवा सुद्धा होता. आणि गौरी सुद्धा पहा इथं छान अशा मस्त नटवून ठेवलेल्या आहेत डिस्प्लेसाठी. अगदी पाहिल्याच्या नंतर त्यांच्याकडे मन अगदी प्रसन्न होऊन जातं. इथं छोट्या छोट्या सगळ्या स्टॅच्यू आहेत. अगदी जातं म्हणजे आमच्या ज्या जंगल विलामधल्या स्टॅच्यू आहेत ना, बऱ्याच ताई विचारतात की तुम्ही कुठून आणलं, तर आता तुम्ही मार्केटमध्ये जा, तुम्हाला आता सगळीकडे ते पाहायला मिळणार. जात्यावरती दळताना बाई दिसेल, पुन्हा तुम्हाला वाट्यावरती वाटण वाटताना, म्हणजे असे सगळे पारंपरिक स्टॅच्यू तुम्हाला पाहायला मिळतील. इथं पहा किती छान असं म्हणजे भजनी मंडळ सुद्धा आहे. आणि 900-900 रुपयाला हे सेट होते पहा, 6 जणांचे. हे ती म्हणजे ह्या दुकानामध्ये शक्यतो मला आवडले. कापड बाजारामध्ये आतमध्ये ना जे दुकान आहेत ना जिथनं आपण सामान घेतो लग्नाचं वगैरे, तिथे तुम्हाला पाहायला मिळतील हे असे सेट प्रत्येक दुकानामध्ये आहेत. खूप सुंदर सुंदर लक्ष्मीचे, गौरी मातेचे मुखवटे सुद्धा आलेले आहेत. त्यांच्या बाळाचे सुद्धा मुखवटे खूप व्हरायटीमध्ये आलेले आहेत. पुन्हा मुखवटेच नाही तर त्यांचे कपडे, गौरींच्या बाळांची ही अशा हात म्हणजे सगळं बॉडीज खूप छान छान वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये. आणि मला आवडलेले सगळ्यात जास्त हे दोन उंदीर मामा फार आवडले, खूप मस्त होते. गणपती बाप्पा मोर्याची एक बॅनर हातामध्ये घेऊन छान असे उभा होते. फिनिशिंग पण खूप सुंदर होती. त्यानंतर वेगळ्या वेगळ्या व्हरायटींमध्ये फ्लावर पॉट सुद्धा आलेले आहेत. आणि स्पेशली गाय माता. आणि इकडे सुद्धा पहा फळावाले फळ विक्री करताना, नारळवाले नारळ विक्री करताना, त्यानंतर इथं उंदीर मामा, म्हणजे काय व्हरायटी ह्यावेळेस मार्केटमध्ये आले ना मला समजत नाहीये, खूप सारी. त्यानंतर इथं पहा टाळकऱ्यांचा सेट आहे, सॉरी याचा वारकऱ्यांचा सेट आहे, टाळ वाजवताना सुद्धा सेट आहेत, बजरंगबलीच्या मूर्त्या आहेत, पुन्हा ज्ञानेश्वर माऊली, हे सगळं म्हणजे असं सगळं आपल्याला मातीच्या याच्यामध्ये सगळं पाहायला मिळत आहे. हे पहा की इथं हे स्टॅच्यू खूप छान आहेत. याचे म्हणजे आमच्याकडे होते अगोदर तीन, त्याच्यामुळे हे आम्ही घेतले नाही. 800 रुपयाला सेट होता हा 6 स्टॅच्यूंचा. तर इथं पहा, इथं सुद्धा पारंपरिक सगळ्या मस्त अशा नटवून छोटे छोटे स्त्रियांचे स्टॅच्यू ठेवलेले आहेत. सुपामध्ये तांदूळ पाखडताना वगैरे, जात्यावरती भरडताना, म्हणजे प्रत्येक दुकानात क्वालिटी वेगळी आहे. लग्नाचं सुद्धा म्हणजे इथं लग्न समारंभ पार पाडताना सुद्धा त्यांनी दाखवलेला आहे इथं देखावा. ज्ञानेश्वर मुक्ता माऊली त्यांचे सुद्धा एक म्हणजे छान असे हे आहेत, पुतळे आहेत.
मस्त आहे, तर घेतलं तर छान आहे. मार्केटमध्ये विविध प्रकारचे बसकर आलेले आहेत छान छान व्हरायटींमध्ये. त्यानंतर इथं पहा, हे छोटे छोटे असे म्हणजे मुलांना खेळायला पण चांगलं आहे. मुलींना शक्यतो भांडेकुंडे खेळायचा नाद असतो, तर मुलींसाठी सुद्धा पहा हे मातीचे फळं आलेले आहेत. आमच्याकडे म्हणजे थर्मोकॉलचे होते आणि मध्ये मध्ये ते थर्मोकॉलचे थोडंसं हे झालं की कुठनं छिद्र वगैरे पडलं की ते निघून जातं, पण ह्यावेळेस मातीचे आलेले आहेत आणि त्या मातीवरती इतकी छान अशी मस्त फिनिशिंग दिलेली आहे सफाईने, जेणेकरून म्हणजे ते ओळखू सुद्धा येत नाहीत की हे मातीचे आहेत. तर हे जे आमच्याकडे स्टॅच्यू आहेत ना, ते सेम टू सेम स्टॅच्यू आहेत पहा हे. तर आता याची किंमत मी विचारली नाही किती आहे, पण मला असं वाटतं तितकीच असणार आहे, 150 रुपये किंवा मग थोडीशी आता सीझन आहे त्याच्यामुळे त्यांनी वाढवली असेल. त्यानंतर इकडं साईडला सुद्धा पहा, अगदी कोळी लोक जे असतात ना त्यांचे सुद्धा स्टॅच्यू होते. हे सुद्धा उंदीर मामा इथं मस्त होते. साईडला दोन मस्त असे पहारेकरी म्हणता येईल, किंवा मग ते काय वाजवत आहेत मला त्याचं नाव घेता येईना. ते काय आहे याला काय म्हणतात ते असं पिपाणी वाजवतात वरती, लक्षात येईना आता. त्यानंतर इथं पण पहा पारंपरिक म्हणजे प्रत्येक दुकानात व्हरायटी वेगळी पाहायला मिळाली ह्यावेळेस, ती एक याची गोष्ट आहे. इथे पहा हे हत्तीवरती बसलेले हे सुद्धा खूप दोन छान होते. पण आज नेमकं काय झालं की आम्ही स्कूटीवर गेलो होतो आणि ह्या अशा वस्तू स्कूटीवर आणायच्या म्हणलं ना घरापर्यंत की ते डॅमेज 100% होतात. त्याच्यामुळे मग आज आम्ही फक्त सगळीकडे पाहून आलोय. आता स्पेशल तुमच्या दाजींना एक दिवशी घेऊन जाऊन मग आम्ही ही सगळी जी मातीच्या वस्तूंची थोडीफार शॉपिंग करणार आहोत, जे की आम्हाला आवडलेले आहेत त्या वस्तू. तर इथे पहा फळं सुद्धा खूप सारे होते मातीचे, भाजीपाला सुद्धा मातीचा होता. पहा इथे लसूण आहे, टोमॅटो, काकडी, सगळ्या म्हणजे भाजीपाला. आणि सगळ्यात सुंदर आम्हाला आवडलेला हा सेट पहा, पितळीचा पूजा सदन, इतका छान सेट होता हा. छोटे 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 भातुकलीचे पितळी भांडे होते याच्यामध्ये. आणि आजकाल थोडासा असा पण देखावा करतात ना की पूर्ण असं घरा टाईप पितळी भांडे, गौरी त्याच्या पुढं स्वयंपाक करताना, म्हणजे नॅचरल असे सुद्धा आजकाल लोक देखावे करतात. त्याच्यामध्ये पहा मायक्रोवेव्ह सुद्धा आहे, छोटंसं वॉशिंग मशीन सुद्धा आहे, डायनिंग टेबल, डायनिंग चेअर, पुन्हा पाण्याचा बंब, म्हणजे खूप एक ना एक छोटी छोटी वस्तू त्या घरामध्ये होती आणि खूप आवडलं मला ते, छान होतं ते, पण त्याची किंमत फार होती. मग आज सगळं एक फक्त सर्च ऑपरेशन झालं थोडक्यात म्हणता येईल. बाजारामध्ये जाऊन छोटी मोठी खरेदी झाली असं नाही. आणि मेन मेन आज अक्कांची शॉपिंग होती, आमच्या अक्कांना साड्या घ्यायच्या होत्या, तर मग त्यांच्यासाठी घेतल्या, म्हणलं पाहूयात आवडल्या तर मग ठेवू, नाही तर मग चेंज करता येईल. पण आज घेऊन चाललेलो आहे. आणि काही मग चपल्याचा पण इथं लागलेलं होतं सेल वगैरे, तिथून पण मग म्हटलं चला पाहावं. त्यानंतर मग बँगल्स पण पाहायच्या होत्या. त्या बँगल्स म्हणजे आता मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर कुठलीही लेडीज मोकळ्या हाताने रिटर्न येत नाही, काही ना काही आपलं भरायचं काम चालूच असतं, हे घ्या ते घ्या. तर मग आता ह्या बांगड्यांचे बरेचसे सेट घेतले. त्यानंतर मग आता मेन म्हणजे गौरी गणपतीच्या सणाला महत्त्वाची आहे नथ. तर नथीमध्ये खूप सारी व्हरायटी आलेली आहे मार्केटमध्ये. गौरींना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा घ्यायच्या होत्या. गेल्या वर्षीच्या होत्या, पण तरी पण म्हटलं वेगळं काय आलेलं आहे ते पाहावं. तर मग गौरींसाठी पण घेतल्या, आमच्यासाठी पण घेतल्या. प्रेसचीच नथ शक्यतो नाकाला अशी छान बसती. जी अडकवायची असती डायरेक्ट म्हणजे नाकाच्या छिद्रामध्ये घालायची ना, ती थोडीशी तरंगते आणि प्रेसची जी असते ना ती एकदम मस्त फिटिंगमध्ये बसते. तर आम्ही शक्यतो प्रेसच्याच घेत असतो. त्यानंतर मग पाऊस नाही आला, छान अशी शॉपिंग झाली. नंतर आम्ही घरी येत होतो. एक गावाचा रस्ता लागला की अगदी छान वाटतं, मस्त प्रसन्न वाटतं. तर गुरावाल्यांचा टाईम झाला होता आणि गुरावाले सगळे गुरांना डोंगरावरती चरून रिटर्न चालले होते.
अगं बाई, जानकी ताई, जानकी ताई बा थांबल्या तिथं. ओ जानकी ताई,
तुम्ही इथं बसल्या का? चला, तुम्हाला खाऊ आणलाय सगळे, चला. हा. आणि ते तिकडे काय खाऊ राहिले ते दोन येडे?
आताच पोहोचलो. गाडीचा गेटचा आवाज ऐकून लगेच बघा जानकी ताई ओळख काल जानकी ताईच म्हणावं लागेल तिला आता. तर लगेच अशी अशी मान करतीये आणि ध्रुव बाळ पळत येऊन लगेच हे बघा बसलाय वर इथं लगेच गाडीवरती. आता मला बसायचं ना?
नाही.
मग काय करू?
तू पण उलटा बस.
बर चला, सगळेजण चला, सगळ्यांना खाऊ आणलेला आहे, चला.
चला. चला.
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, तुम्ही तिकडे थांबा.
ते बघा चंदन कस्तुरी बी लगेच तिकडून ओरडू राहिले.
तुम्हाला नाही.
बर तुम्हाला बी देते, चला. गहू देते, चला लवकर, नाही तर भात लावते, चला.
चला बस.
तर घरचे सगळं जेवण वगैरे आटोपली आणि 9-9:30ला आम्ही आमच्या परत जुन्या घरी गेलो प्रॅक्टिस करण्यासाठी. तर मनीषाताई ज्या आहेत त्यांना सगळेजण ओळखतात. त्यांच्या पायामध्ये 3 दिवसापूर्वीच काटा घुसला होता. तर त्यांनी थोडंसं इग्नोर केलं, म्हणजे लक्ष दिलं नाही कामाच्या याच्यामध्ये. आणि आता आम्ही सगळ्या मिळून त्या काटा काढण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यांनी ना 2 दिवसापूर्वी थोडंसं ते पाय टोकरला होता, त्याची थोडी जखम झाली, पण ते काढू देत नव्हत्या. तर छोटासा काटा ना पायात खूप साऱ्या वेदना देतो, म्हणजे खूप त्रास होत होता त्यांना. तुम्हाला जर काटा न टोकरता काढायची काही ट्रिक माहिती असेल ना तर नक्कीच सांगा, जेणेकरून आमच्या मनीषाताईला त्याचा फायदा होईल, त्यांचा काटा निघेल आणि आम्हालाही काही नवीन माहिती मिळेल काटा काढण्याबाबतीत.
त्याला लई ना, मोठा काटा नाही, मोठा काटा
काटा काढण्यावर PhD चाललेली आहे. 3 दिवसापासून पायात काटा, पण आता मुगाच्या याच्यामध्ये बाईनी काट्याकडे लक्ष दिलं नाही, मुग काढायच्या चक्कर मध्ये आहे ना.
लय कसतर होतंय. हा ना, मुगाच्या याच्यात लक्षच नाही दिलं तिकडे कसं होतंय आता.
हळूहळू सगळ्यांनी टोकरा. मी काय म्हणते, ज्याच्या त्याच्या परीने सगळ्यांनी थोडं थोडं.
अगं मग ते टोकाल्याशिवाय दिसणार नाही तिला. असं काय करते तू?
होय सुनीता ताई, मी काय म्हणते, सगळ्यांच्या परीने थोडं थोडं टोकरा.
ती टोकरू दे ना, तू बघू दे, मी काटाच काढला पाहिजे ना लगेच.
नको ना, पल्ली पल्ली
पल्लीला धर,
लय कसतरी होतंय ग मला, लय कसतरी होतंय ग.
आई.
अजून हाताला लावला लगेच कसं तरी होतंय.
पिन सुधारायला लावली त्यांनी.
अहो.
मग चला टाका. व्हॅन बोलवा, टाका गाडीत आणि चला जाऊ.
मी काय म्हणते मनीष ताई, तुम्ही तुम्ही पिन लावून द्या ना, पिन लावायच्या आधीच आरडत आहे.
ती डायरेक्ट वर काढी ती. मग डॉक्टरकडे नेऊ चला.
मी काढते लाचखंडांनी चला. ए, मी काटा काढल्याशिवाय आज घरी जाऊन देणार नाही तुमचा. मग एक वाजून नाही तर दोन.
अहो मनीष ताई,
ए, हळूहळू काढा रे हं?
आम्ही एवढं बारीक, आम्हाला किती हे काय म्हणतात,
हा, डोळ्याची नजर त्याच्यावर लावला तर काटा दिसणार. मी तुला सांग, काटा जर दिसला ना तर साईडला गुल
तरी काढतो. डॉक्टर कडे आल्यावर डायरेक्ट ब्लेड आले.
हा, टकला कापून घेईन.
टोका काटा, फक्त काटा दिसू दे, फक्त काटा दिसू दे.
पण मी डॉक्टरकडे जाणार नाही. सुतावणी नको ग, लय
काटा तर दिसू दे ना, कुठे आहे नेमका त्यो.
तू लय डोशी ती, लय डोशी ती, तू लय ग, लय डोशी ती ग, लय डोशी ती.
काय सुनता वहिनी, सुनता वहिनी झाली. घेतलंय तर टोकून टोकून कितक्या बी ठिकाणी, पण ते काटा दिसना ना अजिबात कुठंच.
काय?
यो, आता काय करू बाई?
एवढा काटा दिसतो.
थकू नको ते तसं. डोळे झाकून बस आहे बाया.